नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 22 जुलै 2025. तर आज रात्री बऱ्याच भागामध्ये पाऊस पडलेला आहे आणि ज्या भागामध्ये पाऊस पडला त्याच भागामध्ये जास्त स्वरूपामध्ये पहिल्यापासून पाऊस आहे आणि त्याच भागामध्ये जास्त स्वरूपामध्ये पाऊस पडला.
हां.
रात्री जालना जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, त्याचबरोबर परभणीचा ह्या भागामध्ये सेलू, जिंतूर, पाथरी ह्या भागामध्ये आणि बीडचा जो गेवराई, पैठण ह्या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पडलेला आहे.
हो हो, लयच पाणी येते.
आणि एकंदर पाहिजे तर दक्षिण महाराष्ट्रामध्ये फक्त पूर्व भागामध्येच पाऊस चांगला पडलेला आहे. अजून उर्वरित दक्षिण महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये पाऊस अजून अपुरा आहे, जसं की पेंडवणी पाऊस फक्त पडलेला आहे रात्री काही भागामध्ये आणि उर्वरित भागामध्ये अजून पाऊस पडलेला नाही आहे. म्हणजे त्या शेतकऱ्याला अजून पावसाची गरज आहे, पण तिथे सुद्धा पाऊस लवकर येणार आहे. आज 2 ते 3 दिवसामध्ये तिथे पण पूर्ण भागा क्षेत्रावर पाऊस पडणार आहे. त्यामुळे तिथल्या पण शेतकऱ्यांनी काळजी करू नये. पण जेणेकरून जे पावसाचं जे रुद्ररूप आहे, ज्या भागामध्ये पाऊस जास्त स्वरूपामध्ये पडत आहे त्याच भागामध्ये पाऊस जास्त स्वरूपामध्ये दिसून पडत आहे. म्हणजे की पहिल्यापासून जून आणि जुलै, आता 22 जुलैपर्यंत ज्या भागामध्ये की जे जालना, छत्रपती संभाजीनगर आणि त्याचबरोबर विदर्भामध्ये सतत जास्त सतत पाऊस पडलेला आहे आणि त्याच भागामध्ये रात्रीचा पण पाऊस जोरदार स्वरूपाचा पडलेला आहे. आमच्या भागामध्ये सुद्धा जास्त रात्री पाऊस जोरदार स्वरूपाचा पडलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती पाऊस पडलेला आहे रात्रीचा. हा ते पहा मोजमापन हे इकडे घ्या थोडं. तर ह्याच्यामध्ये बघा तुम्ही सुद्धा अशी मोजणी करू शकता. ह्यामध्ये हे पहा, जवळपास हे 113 मिलीमीटर पाऊस आहे. पहा, हे रात्री 11ला 13 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. आणि ह्या पावसापासून मोठे ओढे नाले खूप मोठ्या प्रमाणाने वाहतात. आणि हे जर पाऊस 5-6 तासामध्ये इतका जर पडत असेल त्यामध्ये जमिनीतली मातीसुद्धा वाहून जाते, इतका पावसाचं प्रमाण जास्त असते. ह्यामध्ये अतिवृष्टीमध्ये ते कमी वेळामध्ये पाऊस पडलेला आहे आणि ह्यामुळे शेतकऱ्यांच्या सुद्धा जास्त पिकांचे सुद्धा नुकसान होते अशा पावसामुळे. आणि एकीकडचा भाग आपल्या अजून पावसाचा वंचित राहिलेला आहे, पण तिथे पण शेतकऱ्यांना पाऊस येणार आहे. आणि 25 तारखेपासून परत अजून एक लो प्रेशर येणार आहे. त्या 25 तारखेच्या लो प्रेशरमध्ये जर पाहिलं तर 25 तारखेचं लो प्रेशर ते पण अजून विदर्भाकडे जास्त पाऊस देणार आहे. विदर्भामध्ये त्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये तर पाऊस पडणारच. सध्या जर पाहिलं तर विदर्भ आणि याच्यामध्ये पाऊस सध्या कमी, पण उद्यापासून विदर्भामध्ये पाऊस वाढ झालेली दिसून येणार आहे. आणि आज जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये मात्र रिमझिम रिमझिम पद्धतीचा 1-2 वाजेपर्यंत पाऊस राहील व त्यानंतर पाऊस मात्र मराठवाड्यामध्ये उघडणार आहे. त्यामध्ये सर्वदूर मराठवाड्यामध्ये पाऊस नाही हा. त्यामध्ये बीड जिल्ह्याचा जो दक्षिणेकडचा भाग आहे त्यामध्ये बीड जिल्हा दक्षिणेकडच्या भागामध्ये सुद्धा पाऊस नाही. आणि त्याचबरोबर लातूर जिल्ह्यामध्ये पण हा सर्वदूर पाऊस नाही आहे. तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये पण सर्वदूर पाऊस नाही. पण तिथल्या शेतकऱ्यांना आपण एक अंदाज देऊ इच्छितो की तिथे पण पाऊस पडणार आहे. 25 तारखेपर्यंत तुम्हाला पण सर्वदूर पाऊस पडणार आहे. पण एकंदर जर पाहिलं तर आपण सांगितलं होतं की मागच बऱ्याच वेळेस सांगितलं की झुकतं माप जे आहे ते त्यामध्ये फक्त विदर्भ आणि मराठवाड्याचा जो उत्तरेकडचा भाग आहे त्या भागामध्येच पावसाचं झुकतं माप आहे, त्याच पद्धतीचा अक्षरशः पाऊस दिसून येत आहे. आणि अजून डबल जे पाऊस येणार आहे तो त्याच भागामध्ये जास्त पाण्याची शक्यता आहे. तर हा झाला आपला अंदाज. तर शेतकऱ्याला अजून चिंता नसावी की सर्वच भागामध्ये, आपल्या राज्याच्या सर्वच भागामध्ये पाऊस पडणार आहे. 26-27 तारखेपर्यंत सर्वदूर पाऊस पडणार. कोणीही शेतकरी या पावसापासून वंचित राहणार नाही. पण पावसाचं स्वरूप जे असेल ते फक्त उत्तर महाराष्ट्रामध्ये जास्त असणार आहे. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.